हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज बरेच दिवस झाले तसा व्हिडिओ काय टाकणं झालं नाही माहिती, मी क्या बनवला पण नाही, कारण की मुलं घरी असल्यामुळं सुट्टी, आता शाळा सुरू झाली, 8 दिवस झाली आणि घरी असल्यावर चिडचिड होती पोरांची पण, सारखं सारखं म्हटलं का मग लगेच भैया वैतागून जायचं, त्याच्यामुळे व्हिडिओ करणंच बंद केलं होतं. तर आज आलोय पहा शेतात आणि शेतात चाललंय फवारायचं काम. कांदे पेरले तर ते कांद्यासाठी फवारणीचं काम चालू आहे. औषध करून ठेवलंय आणि विहिरीला पण भरपूर असं पाणी इथं आणि त्यातच औषधासोबत लिंबू पण पिळून टाकते. भरपूर लिंबू आणले तर आणि लिंबू पिळायचं काम चालू आहे. तिकडं तिकडं दाजी औषध मारते. पंप संपलाय वाटतं, पंप परत भरून घेते. तिकडचं तर झालं, आता 4:30 वाजले, पोरं पण यायची वेळ झाली. आम्हाला वाटलं होतं 4-4:30 पर्यंत होऊन जाईन, पण नाही होते. मध्येच पाऊस पण यायचा, असं वाटायचं बंद करावं काय. तर आता पहा ऊन पडलं, छान असं ऊन पडलंय, पाऊस काय येत नाहीये. आता 5-6-8 दिवस झाले तसं पाऊस बंदच आहे. पावसाची पण वाट पाहतोय पण पाऊस काय व्हायना अजून. नाही पाऊस आला तर हे फवारल्याच्या नंतर 4-5 दिवसांनी पाणी पण द्यावं लागेल. पहा मोटर वगैरे जोडून घ्यावं लागेल, त्यासाठी मोटर जोडलेली नाही. आता तिकडचं त्या साईडचं तर एक पट्टी झाली, आता ह्या साईडला यायचंय. आणि भरपूर असं पाणी झालं पण नदीला पण भरपूर पाणी इथं जवळच. भरपूर अशी अडचण आहे इकडं, एवढ्या अडचणीतून तिथं नदीत जायचं, खाली दिसते पाणी. आता दिवाळीपर्यंत भरपूर असं पाणी राहील. दिवाळीच्या वेळेस आता एवढं कांदे निघाले का गहू पेरून द्यायचा आणि गहू होऊन जाईल बघ. बाजरी मूग ह्या दिवसात करतेतच, पण बाजरी मूग तर काय दोन्ही पण केलं नाही. बाजरी आहे भरपूर, त्यामुळे नाही केली. पण इकडच्या साईडचं झालंय आता, अर्धा पंप उरलाय, तिकडच्या साईडला चाललेत लगेच. त्याने अर्धा पंप उरलाय तो त्या साईडला मारून घेते ना आता लगेच. तर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की बरेच दिवस झाले तसा व्हिडिओ आला नाही. मला बरेच जण बोलले, वैयक्तिक फोन पण आले मला की व्हिडिओ बनवत नाही म्हणून. तर सध्या वेळ तर नव्हताच, आप्पांचं पण सारखं दवाखान्यात घेऊन जावं लागतं. आत्ता सध्या एक डोळ्याचं ऑपरेशन तर झालंय, तेच करण्यात दिवस जातोय माझा सगळं. 2-3 वेळेस खाणं पिणं व्यवस्थित जिथले तिथं करावंच लागतं ते. आणि आता परत 3-4 तारखेला परत दवाखान्यात घेऊन जायचंय दुसऱ्या. तर त्यामुळे व्हिडिओ करायला तर जमतच नाही. आणि भैया भरपूर अशी चिडचिड करतो व्हिडिओ बनवायचा म्हटलं का, त्यामुळं मग त्याला म्हटलं जाऊ दे, बनवायलाच नको. तर आज बनवलंय पहा छान असं. शेतात आले, बरेच दिवस झाले पाऊस होता त्याच्यामुळे शेतात येणंच होत नव्हतं आणि यायला रस्ता पण नव्हता. आता 8-10 दिवस झाले पाऊसच नाही, तर यायला रस्ता पण झालाय. आणि इथं काही काम पण नसतं. आता त्यावेळेस होतं त्या गवताला पाणी द्यावं लागत होतं आणि मोटर चालू करायला 2-3 वेळेस तरी यावं लागत होतं. आता भरपूर असा चारा झाल्यामुळे आहे ना, हा चारा घेऊन जायची गरज पण नाही पडत आहे कपिलाला आपण, सॉरी स्वामिनी, आता कपिला तर नाही आहे, स्वामिनीला कुठं वेळ घराजवळ कुठं बांधून दिलं ना तर छान अशी चरून येते. आता दिवसभर तिथं शेजारीच बांधलेली, आम्ही येतानीच पाहिलं तिला, पाणी वगैरे पाजलं आणि मग शेतात आलो. आता भैया तर शाळा सुटल्याबरोबर त्याला अंदाज येईनच, इकडं आलेले आप्पा पण सांगतील मळ्यात गेलेले आहेत, तर भैया लगेच घरी येईन. नेमकी चावी ठेवली नाही घरी, त्या चावीसाठी तर येईनच दीदी तोपर्यंत बाहेर बसन आणि मग चावी घेऊन जाईन तो. पहा मगाशी किती आभाळ आलं होतं ना, आता पहा ऊन पडलंय किती. काय करावं तेच कळत नव्हतं. मध्येच ते म्हणायचं, दाजी म्हणायचे का पंप मारायचं बंदच करावं लागन, घरी जावं लागन ना, का वाया जाईन एवढा मोठा पंप मारल्यावर सगळं मेहनत वायाला जाईन आणि औषध पण वायाला जातील. तर थांबत थांबत 4पर्यंत व्हायला पाहिजे होतं. आम्ही किती 2च्या दरम्यान आलो होतो. एक दीड तासाचं सगळं, एक दीड तासाचं एक वावर आहे, तर व्हायला पाहिजे होतं 4पर्यंत, पण ते पावसामुळं 2-3 वेळेस मध्येच थांबावं लागलं म्हणून. तर चला बाय, हेच जातील व्हिडिओ नक्कीच. बाय.